रामराजे साहेबांची सभा झाली त्या सगळ्यांनी त्यांनी बोलताना असं बोलले की एक वेळ रणजित सिंह नाईक निंबाळकरांची आणि आमची होईल पण शिवरूराजेची होणार नाही तर याबाबत आपलं भूमिका काय असेल नेते आहेत आणि रामराजेची सवय अशी आहे की कधी एकाला जवळ घ्यायचं दुसऱ्याला मारायचं शौरूपराजे आम्ही मैत्री केली ती आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर छ मित्रांच्या पुढं छातीचा कोट म्हणून पुढे येत असतो आणि शिवरूपराजे या तालुक्याचे नेते निश्चितपणे आम्ही त्यांना नेते मानतो शिवरूपराजेच्यावर होणारा कुठलाही राजकीय असो कुठलाही त्यांच्यावर असणारा बौद्धिक शाब्दिक हल्ला असो तर त्या पुढं आम्ही मित्र म्हणून त्यांच्याबरोबर असणार आहे तालुक्यामधल्या होणाऱ्या संस्थांच्या निवडणुका आणि तालुक्यामधील होणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये घेऊनच पुढची वाटचाल करायचं ठरवलेलं माजी जिल्हा परिषद अध्यक्ष माणिकराव सोनवलकर यांचा पक्ष तुम्ही करून घेतला यानंतर पुढचा नंबर कोणाचा आगे देखो होता कारण आता मी जर काही नाव उघड केली पण पुढच्या निश्चितपणे उद्याचा सोडून पुढच्या आठवड्यामध्ये काही प्रवेश होते त्याच्या पुढच्या आठवड्यामध्ये प्रवेश होती नि, निश्चितपणे तालुक्याच्या राजकारणाला कलाटणी द्यायचं या तालुक्यातील राष्ट्रवादीतील विशेष करून राष्ट्रवादीतील मंडळींनी ठरवलेलं आहे आणि तालुक्यामध्ये त्यांनी पाहिलं की नीरा देवगरचं काम बंद करण्याचा जो डाव चाललेला आहे नायबोवाडीची एम आय डी सी बंद पाडण्याचा डाव चाललेला आहे तो उधळून लावण्याच्या दृष्टीने आणि या तालुक्यामध्ये काम करणाऱ्या माणसाला संधी दिली पाहिजे या दृष्टीने लोकांनी स्वतःला काय माणिकराव सारख्याने तर स्वतः नवरा बायको नोकरी दोघंही नोकरीला ते दोघंही नोकरी सोडायच्या तयारीत आहे आर्थिक नुकसान घेऊन सुद्धा आज लोक भारतीय जनता पार्टीला जॉईन करत आहेत मला अशा सर्व लोकांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आहे की तालुक्याच्या विकासाच्या वाटचालीमध्ये त्यात काही ठिकाणी सिंहाचा वाटा घ्यायला तयार असतील काही ठिकाणी ते लायन शेअर म्हणजे ज्याला लायन शेअर म्हणतो ज्याला खारीचा वाटा म्हणतो कुठल्याही वाटा उचलायला तयार आहे त्या सा सगळ्यांचं आम्ही स्वागत करणार आहे सर्वांना आम्ही सन्मान देणार आहोत तर आता आपण शिवरूपराजेंबद्दल सांगितलं की शिवरूपराजे आता हे असणार तर आगामी राजकारणामध्ये म्हणजे युती किंवा युतीच्या बाहेर जरी असलं तरी शिवरूपराजेंच्या सोबत तुम्ही राहणार का मी शिवरूपराजेंच्या सोबत राहणार आहे आणि त्यांनी प्रामाणिकपणे लोकसभेला आम्हाला मदत केलेली आहे आणि त्या मदतीच्या जाणिवेतून शिवरूपराजेंच्या राजकीय भवितव्यासाठी सुद्धा आम्ही मी, मी प्रयत्न करणार आहे कारण त्यांच्यामध्ये असणारी नेतृत्व क्षमता यांनी तीन बंधूंनी फक्त स्वतःच्या घरात कोंडून ठेवली शिवूभराजेंनी त्यांना संजीव बाबाला सभापती केलं आणि तीन सदस्य सभापती केलं नुसतं सभापती केलं नाही तर प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी सिंहाचा वाटा उचलला पण सत्ता त्यांनी घरामध्ये नेतृत्वाची क्षमता असताना सुद्धा राजेंवर त्यांनी अन्याय करण्याचा प्रयत्न केला नुसता अन्याय करण्याचा प्रयत्न केला नाही आलेल्या प्रत्येक संधीला हे तीन भाऊ त्यांच्या आडवे शिरले आणि वापरून घेतल्यानंतर तीस वर्ष शिवरूपराजाने रक्ताचं पाणी केल्यानंतर एका दिवसात शिवरूपराजे तालुक्यातील नसून ते बाहेरचे होतात अशा पद्धतीने कार्यकर्त्याला वापरा आणि मग फेकून द्या अशा पद्धतीची भावना ही चुकीची आहे माझ्या दृष्टिकोनातून माझ्या कुटुंबातून मी माझ्या माझ्या सर्व माझे सहकारी यांच्याकडून मी शिकतोय मग कार्यकर्ते काय चिखला मातीचे बनत नसतात की आज मला शंभर कार्यकर्ते पाहिजेत थापलेत आणि दिवाळीच्या किल्ल्यातल्या सैन्याप्रमाणे आणलेत कार्यकर्त्यांवर प्रेम करावं लागतं आणि कुटुंबाच्या जा बाहेर जाऊन त्यांना आपण आपलं कुटुंब मानावं लागतं शिवरूपराजांना मला सांगायचं आहे त्यांना सभापती नाही तर याच्यापेक्षा मोठी संधी द्यायची आवश्यकता होती ती संधी येऊन स्वतःच्या भावाला संधी दिली मार्केट कमिटीला किंवा सभापतीला स्वतःच्या पुतण्याला दिली आणि राजांना दाबण्यात आलं जिल्हा बँकेला बाहेरच्या लोकांना उपाध्यक्षपद अध्यक्षपद करण्यास संधी दिली पण राजांना संधी दिली नाही आणि शिवरूपराजे संधी दिली नाही म्हणून कधी रुचले नाहीत राजांनी ठरवलं होतं की सारखे सारखे पक्ष बदलायला नको आता आपण माहिती असताना अजितदादा ने आणि देवेंद्रजींनी ठरवलं असताना मग फटण तालुक्याचा उमेदवार पाडायचं नको अशी भूमिका असल्यामुळं त्यांनी रामराजेने ते सांगितलं होतं की मी यावेळेस माहितीची भूमिका करणार तुम्ही सुद्धा माहितीची भूमिका घ्या स्वतःच्या स्वार्थासाठी आपण सारख्या वारंवार भूमिका बदलल्या तर तालुक्यातली जनता माफ करणार नाही अशा प्रकारचा त्यांचा दृष्टिकोन होता पण शिवरूपराजेने मला लोकसभेला मदत केल्यानंतर शिवरूपराजे वाईट झाले शिवरूपराजे दृष्ट झाले शिवरूपराजे सावकार झाले ज्या दादा राजे खर्डेकर कुटुंबीय असतील शिवरूपराजे असतील हे एका दिवसात वाईट झाले माणिकराव निरुपयोगी झाले हिंदूराव नाईक निंबाळकरांनी शहाण्णव पंच्याण्णव साली सर्वांना एकत्र करून यांना रामराजांना आमदार करण्याचा जो संकल्प केला सगळ्यांना पुढाकार केला मग हिंदुराव नाईक निंबाळकर हे जेव्हा पुण्याला भेटण्याकरता आले सर्व लोकांना घेऊन अक्षरशः त्यांच्या निवडून आल्यानंतर रामराजेंच्या बंगल्यावर भेटायला गेल्यानंतर जवळच्या माणसांना त्यांनी पाणीसुद्धा विचारलं नाही तहान लागली म्हणून बाहेर जे ग्रामीण भागामधले लोक होते त्यांनी हौदातलं पाणी त्या थे ठिकाणी पुण्यामध्ये पिलं आणि तो प्रसंग आठवल्यानंतर इंदुराव नाईकिंबर स्वतः म्हटले की आपण का बंड केलं पाहिजे आपण लोकसभा परत खासदार झालं पाहिजे ताकदीने ते खासदार झाले हिंदुरावांच्या बाबतीत निंबाळकरांच्या बाबतीत तीच भूमिका प्रल्हाद पाटीलने यांना तर विधानसभेला मदत केली प्रल्हाद पाटलांनी यांना सर्व निवडणुकांना मदत केली आणि प्रल्हाद पाटलांना जेव्हा कारखाना अडचणीत आणायचा आणि मोठ्या प्रमाणावर षडयंत्र करून कारखाना अडचणीत आला आर्थिक नाकेबंदी केली आणि कारखाना अडचणीत आणून प्रल्हाद पाटलांना अडचणीत आणून तो कारखाना हडपण्यात आला त्याच पद्धतीने हा श्रीराम सहकारी कारखानासुद्धा हनुमंतराव साहेबांनी त्यांना मदत केली होती पंच्याण्णवच्या इलेक्शनला हनुमंतराव पवारांचा संपूर्ण गट इंदुराव नाईक निंबाळकरांच्या विनंतीनुसार त्या मैदानात उतरला होता आणि रामराजांना आमदार करण्यासाठी मदत केली आमदार झाल्यानंतर रामराजांनी कारखान्यावरच पहिला डाव टाकला कारखान्याचे इलेक्शन लावल्या कारखान्याच्या विरोधात कोर्टात गेले श्रीराम मंदिरामध्ये मिटिंग घेतली बंदी उठवली लोकां लोकांना ऊस बाहेर घालायला लावला आणि कारखाना आर्थिक गर्गेत आणून बंद पाडला स्वतःची राजकीय ताकद वापरली फायनान्स बंद केला नाक्यात तोंड करून हनुमंतरावांना अडचणीत आणण्यात आलं आणि त्या दुर्दैवी त्या प्रवासामध्ये हनुमंतरावांचा त्या प्रेशरमध्ये असताना बेंद्राचं पेमेंट करण्यासाठी गेला असताना हनुमंतरावांचा त्या दिवशी अपघाती मृत्यू झाला अशा अनेक प्रसंगी मग शुभा शिंदेचा तसाच वापर करण्यात आला कृष्णचंद्र गोईट्यांचा तसाच वापर करण्यात आला कदम साहेबांचा वापर करण्यात आला या तालुक्यामधल्या नेते मंडळींचा वापर करून त्या नेते मंडळींना शेंगा खाऊन टर्फल फेकल्यासारखं फेकल्याचा अनुभव आल्यानंतर तालुक्यामधली नेते मंडळी तालुक्यामधली जनता तालुक्यामधले सर्व कार्यकर्ते मग ते कुठल्याही पक्षातले असेल ते जागे झालेले आहेत आता फसायचं नाही असं ठरवण्यात आलंय आणि मग रणजित सिंह निंबाळकरांच्या बरोबर तडजोड करू हे वाक्य कन्फ्युजन तयार करण्याकरता वापरलेलं वाक्य आहे हे वाक्य रणजितसिंह निंबाळकर त्यांच्याबरोबर युती करायला कधीच तयार होणार नाही काही सो, सोन्याचं कार्पेट टाकलं तरी त्यांच्याबरोबर आम्हाला युती करायची नाही त्यांनी तालुक्याला ज्या पद्धतीने नागवलं आपल्या तालुक्यातल्या संस्था बंद पाडल्या आपल्या तालुक्यातले प्रकल्प बंद पाडले आपल्या तालुक्यामध्ये निराशा आज लोकांच्या आहे जेव्हा निराशा आज कम्विन्स सारखी कंपनी असेल त्या ठिकाणी काम करणाऱ्या लोकांना चा निम्मा पगार खाल्ला जातो निम्माने सत्तर टक्के पगार पोरांचा खाल्ला जातो ते पोरांना मिळणारा पगार पंचवीस सव्वीस हजार रुपये पगार असेल तर त्या पोरांना दहा हजार रुपये पगार खाल्ला जातो यामध्ये तरुणांच्या मनामध्ये प्रचंड अस्वस्थता आहे आणि लोकांना माहिती आहे की आमच्या रक्ताचं पाणी करून आम्ही काम करतो बारा तासानं आमचा पगार कोणतरी खात आहे हे निश्चितपणे तालुक्यामध्ये अस्वस्थता आहे आणि ही अस्वस्थता येणाऱ्या विधानसभेला याचं चित्र तुम्हाला म्हटल्याशिवाय फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची जागा वाटतात माहिती फलटण कोरेगाव विधानसभेच जागा वाटापासून व्हायचं आहे मला या ठिकाणी प्रश्न पडलाय की आत्ताचे आमदार दीपक चव्हाण जे आहेत यांच्याबद्दल मी न बोलणं योग्य आहे त्या कोणत्या पक्षातून ते निवडणूक लढवणार आहेत हे कदाचित त्यांनाही माहिती नसेल आणि दीपक चव्हाणांचा वापर त्यांनाही कधी स्वातंत्र्य त्यांनी घेतलं नाही लग्नाला जाणे मैतीला जाणे एवढ्या पुरता ड्रायव्हर देऊन त्यांचा रबर स्टॅम्प म्हणून दीपक चव्हाणचा उपयोग करण्यात आला दीपक चव्हाण हा तालुक्याचा आमदार नसून एका कुटुंबाचा घरगडी म्हणून त्याचा वापर करण्यात आला आणि दीपक चव्हाणांनी पंधरा वर्ष त्यामुळं ह्यांनी सांगितलं की निरा देवकरच्या विरोधात जाऊन भेटायचं की जाऊन भेटायचं आणि अशा म्हणून मला दीपक चव्हाणांचं चा मला बद्दल त्यांच्याविषयी ते, क्यू येते आणि सहानुभूती येते की बाबा ठीक आहे या आमदार म्हणून त्याला कधीच आमदार म्हणून जगून दिला नाही आणि अशा माणसाच्या बरं आता कुठल्या पक्षातनं हा उभा राहतोय यापेक्षा आपण आप या तालुक्याच्या विकासासाठी या तालुक्याच्या भवितव्यासाठी आम्ही सर्वांनी मिळून भूमिका घेतली आम्ही उमेदवार उभा करणार आहोत आणि भारतीय जनता पार्टीकडून आमची आग्रही मागणी आहे की त्याला आम्हाला लोकसभेला आमचं मताधिक्य या तालुक्यामध्ये सर्वाधिक आहे तर या ठिकाणी संधी भारतीय जनता पार्टीला मिळाली पाहिजे दादा जर भाजपना म्हणजे महायुतीचा धर्म पाळत विद्यमान आमदारांना किंवा मित्रपक्षांना तुमच्या जागा सुटी तर आपली भूमिका काय असेल नाही भूमिका आज त्या ठिकाणी जर तरच्या वक्तव्यावर बोलण्यात काहीच अर्थ नाही पण सर्वांना मध्ये सर्वांना एकत्र घेऊन सर्व पक्षाच्या लोकांना एकत्र घेऊन बसलं पाहिजे निश्चितपणे ही भूमिका या तालुक्याच्या विकासासाठी जे काय करावं लागेल तीच करण्याची भूमिका आमची असते